तुमच्याकडे कुठले मुलं येतात माहिती का?
नाही.
इकडे लक्ष द्या, अबॅकसमध्ये 0 लेवल, 1 लेवल आणि जास्तीत जास्त 3 लेवल पर्यंत 1000 मुलं शिकत असतील. हा, स्पष्ट सांगतो मार्केटिंगचा. 1000 मुलं जेव्हा लेवल 3 पर्यंत शिकत असतील ना, त्याच्यातले 100-150 मुलं फक्त चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या लेवलला जातात. त्याचं कारण काय हे पण मी माझ्या लेक्चरमध्ये सांगतो.
बरोबर.
Because of brain gym, because of ब्रेनवर येणारा एक्सरसाइज मुलांना थोडं काही ठराविक दिवस इंटरेस्ट वाटतो आणि जेव्हा कॉन्सन्ट्रेट व्हायची वेळ येते, कारण एकाग्रताची गरज असते, कॉन्सन्ट्रेशनची गरज असते, व्हिज्युअलायझेशनची गरज असते. मग जे कार्यकर्ते लूज असतात ते पळायला सुरुवात करतात, काही खरं नाही बाबा, आता हार्ड जायला लागलं. ही फॅक्ट आहे, जी मार्केटमधली जी फॅक्ट ती सांगतोय. काय उद्या तुम्हाला अनुभव येणार आहे की सर माझ्याकडे 40 मुलं होते, 60 मुलं होते, पण 60 मुलं, इकडे लक्ष द्या, 60 मुलं 0 लेवल एकदम उत्कृष्ट शिकतात, लेवल 1 शिकतात, लेवल 2 शिकतात, लेवल 3 शिकतात आणि लेवल 4 पासून थोडंसं प्रमाण कमी होतं मुलांच्या जॉईनिंगचं.
बरोबर.
ही जी फॅक्ट आहे ती फॅक्ट सांगतोय. ही का होतं त्याचं because of hardness, because of visualization, because of concentration. आणि म्हणून जे मुलं 0 लेवल शिकलेले असतात, इकडे लक्षात आहे, लेवल 1 शिकलेले असतात, ते जरी त्यांनी आयुष्यभर पुढे विद्यार्थी म्हणून 10 मिनिट रोज प्रॅक्टिस केली, कारण ही काय आहे, हे मॅथ नाहीये. परत सांगतो, सारं गाव बोमटा मारत असेल की मॅथमॅटिक्स सोपं होतं, मॅथ पक्क होतं आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सोपं होतं, मी म्हणेन बिलकुल नाही. It is a math साठी तर अबॅकस मुळीच शिकू नये कोणी. ही ब्रेन जिम आहे, ही ब्रेनची एक्सरसाइजची व्यायामशाळा आहे. त्या व्यायामशाळेतलं एक साधन आहे. व्यायामशाळेत केल्यानंतर खूप सारे साधनं असतात बॉडी एक्सरसाइजचे, त्याच्यातलं हे अबॅकस एक साधन आहे. परत क्लिअर करतो तुम्हाला. आणि हे साधन आपल्याकडे उपलब्ध काय की केल्याने तर काही नुकसान होणार नाहीये, केल्याने तर फायदाच होणार आहे. मुलं काहीच करती नाही, त्याच्यापेक्षा काहीतरी तर केल्याने त्यांना साधन उपलब्ध करून देणं आपलं काम आहे. म्हणून एकाग्रता वाढणं, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन होतं, ब्रेनचे न्यूरॉनची एक्सरसाइज होणं हे गरजेचं आहे. आणि खूप डिमांड आहे याला मार्केटमध्ये, करतायत लोक वेगवेगळ्या पद्धतीने मार्केटिंग करतात, ते त्यांचा धनलाभ त्यांना. पण आपलं जे आहे ट्रस्ट जे आहे ते सांगतो की ही ब्रेन जिम आहे. ब्रेन जिमने त्यांना आपोआप मेंटल अरिथमेटिक होतं, ते त्याला ते सांगायची गरज नाही. मेंटल अरिथमेटिक मी तुम्हाला परत सांगतो, मेंटल अरिथमेटिक आपोआप होतं. जन्माला आलेलं बाळ 2 महिन्याचं बाळ असतं, इकडे लक्षात द्या, 3 महिन्याचं बाळ असतं, ते सुद्धा खुर्चीवरून खाली उतरताना कॅल्क्युलेशन करतं मनामध्ये. तुम्हाला बघा लागल्यास अंदाज घेतं ते, मी आता इथं काहीतरी केलं तर खाली पडेल का, काहीतरी कोणाला तरी हात देतो आधाराचा, बघा तुम्ही लागलात, बघा ऑब्झर्वेशन करा. म्हणून math is the mental math हे आपोआप होतं, काय काळजी नका करू. सांगण्याचा उद्देश असा आहे, math is the mental math, पण त्याला सपोर्ट येतो, बूस्ट सिस्टम येते. मुलांच्या मनात हजारो वेळा मेसेज जातात की math is easy, math is easy, math is easy. आपण अबॅकसमध्ये काय ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन शिकवतो, पण एकदा जर मॅथ is easy असा मेसेज गेला ब्रेनमध्ये तर इंजिनिअरिंगचं पण मॅथ सोपं होऊन जातं मुलांना मोठ्या वयामध्ये. कारण लहान वयात मेसेज काय गेलेला असतो, Math is easy. म्हणजे मी करू शकतो तर करू शकतो. आणि जर नाहीचा पाढा असेल, मी नाही करू शकत, तर तुम्ही नाहीच करू शकत ताई. आशावरी ताई, तुम्ही जर ठरवलं की बाबा मला हे डोक्याच्या बाहेरचं आहे, तर ते डोक्याच्याच बाहेरचं आहे. पण ते तुम्ही म्हटलं की यार हे सब इझी आहे मेरे लिए, because I am brilliant, I am expert, मी हुशार आहे. सारं आमचे पाहुणे म्हणत असतील की तू काही करत नाही, पण म्हणायचं मी सारं जगाचे कामं करते. स्वतःला बोला, स्वतःला मोटिवेशन करा, स्वतःला सांगा की मी ब्रिलियंट आहे, मी हुशार आहे, मी मेहनती आहे, मी संघर्ष करू शकते, मी कुठल्याही वयात काही शिकू शकते, मी शिकू शकते, लोक शिकू शकते आणि शिकवू शकते. या जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेटिव्ह सूचना ब्रेनला द्याल, तेव्हा ब्रेनला कळतं की ब्रेनचा जो मालक आहे ना, तो थोडासा चेंज झालेला आहे. तो आळशी नाहीये, तो फक्त मोबाईलमध्ये सोशल मीडियावरचे व्हिडिओ पाहणारा नाहीये. त्याने आता ठरवलंय की काहीतरी शिकायचं आणि कोणाला तरी शिकवायचं, कारण हा ब्रेनचा प्रोग्राम आहे. हे सर्व बोलणं होत राहील. ओके, आता काहीतरी कोणीतरी ताईने बोललं होतं म्हणून मी बोललो. कोणीतरी ताई बोला, तर मला पुन्हा परत एक क्लास आहे माझा 9:30. ओके, कोणाला काय बोलायचं?
सर,
हा,
मला क्वेश्चन आहे. आपण आता रजिस्ट्रेशन केल्यानंतर ना लगेच बॅच जॉईन केल्यावर एप्रिल पासून आपण स्टार्ट करू शकतो झिरो लेवल मुलांची?
हा, काही प्रॉब्लेम नाही ना ताई. हे बघा, तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पहिला मुद्दा म्हणजे तुमच्याकडनं मला स्क्रीनशॉट आला की माझं काम काय आहे, तुम्हाला पहिले ऍपमध्ये एक्सेस देणं. इकडे लक्ष द्या, का ऍपमध्ये एक्सेस देणं? मी तुम्हाला 8 दिवसात 8 लेवल शिकवणार आहे. एक लेवल शिकवली मी, तुझे फॉर्म्युले पण शिकवले, सर्व शिकवलं, पण तुम्हाला वाटलं यार एक दिवसाने थोडंसं डोक्यावरून गेलं किंवा थोडंसं अजून डिटेलिंग पाहिजे, तर गो ऑन the app, तिथं ऑलरेडी व्हिडिओ आहेत. म्हणजे तुम्हाला पहिले 4 दिवसाचे लेक्चर 0चे आहेत, पुढचे 4 दिवसाचे लेक्चर तुम्हाला लेवल 1चे आहेत, पुढच्या 4 दिवसाचे लेक्चर लेवल 2चे आहेत. म्हणजे ते सपोर्टिव्ह सिस्टम आहे. कुठपर्यंत सांगितलं? मे पर्यंत सांगितलं. आणि मे नंतर पुन्हा परत 1 2 का 4 आपण ABCD पासून पुन्हा शिकणार आहोत. माझी ऑथराइज बॅच चालू होईल. पण आत्ता जसं तुम्ही ताई लोक ग्रुपमध्ये आहेत, पण मला वाटलं की तुमच्यासाठी काय, तुमच्या 4-5 ताई 10 ताई ज्यांना क्लास सुरू करायचा, ज्यांना डिफिकल्ट आहे, आपण शनिवारी रविवारी एखादा एक्स्ट्रा क्लास पण घेऊ शकतो, दुपारी वगैरे संध्याकाळी असतात, आपण ते पण करू शकतो नियोजन तुमच्या डिमांडनुसार, तुमच्या सूचनांनुसार. काही काळजी करू नका. मेहनतीच्या बाबतीत मी कधीच कमी पडत नाही. फक्त हे थोडं खूप धावपळ होती, नियोजन होतं, पण एकदा आपलं सिस्टमॅटिक सुरू झालं, हा फक्त मी सांगेल की मी जे सांगतो ते रोजच्या रोज प्रामाणिकपणे करा. ओके, सो अजून डाऊट?
आणि एक विचारायचं, सर, एप्रिलमध्ये आपण जर क्लास स्टार्ट केला तर कंटिन्यू पूर्ण एक महिन्याचा क्रॅश कोर्स घेऊ शकतो झिरो लेवलचा आपण?
हा बोला. वंडरफुल, खूप चांगलं आहे.
का वीक वाईजच?
हे बघा, खरंच काय झालं की एप्रिलमध्ये सुट्ट्या मला वाटतं सीबीएसई बोर्डच्या मुलांना आहेत, बरोबर ना?
हा, म्हणजे माझी मुलगी सीबीएसई ला आहे फर्स्ट स्टँडर्डला.
सीबीएसई, हा ओके, ऐका ना, सीबीएसई मुलांना आहे.
तर तुम्ही पुढच्या 4-8 दिवसातच, 4 दिवसातच तुम्ही झिरो लेवल शिकाल. तुम्ही आज जरी ठरवलं, ब्रेन ट्रेनच्या युट्यूबवर गेले किंवा ॲपमध्ये गेले, तर लगेच 1 2 3 4 5 लगेच तिला उद्यापासून, जसं मी तुम्हाला सांगितलं की हा युनिट रॉड हा 9 असतो, -4 +2 -6 +8 -3, answer is the 6 द्यायला सुरुवात होऊन जातं ते लगेच. ते माझ्यासाठी 5 मिनिटाचं काम आहे, पण तुम्हाला पण समजून घ्यावं लागेल, बोटांना वळण लावावं लागेल. नंतर अबॅकस टूल कसं पकडायचं, पेन्सिल कशी पकडायची, ते बीट्स मुवमेंट कसे करायचे, हे थोड्या थोड्या डिसिप्लिन असतात. ते व्हिडिओ आहेत, ते बघावं लागेल तुम्हाला. मग पुन्हा परत मग मेंटल अरिथमेटिक कसा करायचं, हे बघा 2 + 2 -3 +5 -6 हे कसं दिसतं, हा प्रॅक्टिसचा पार्ट आहे. पण तुम्ही मी जे सांगतोय ते प्रामाणिकपणे फॉलो केलं, तुम्ही लगेच सुरू करू शकता, काही काळजी नका. 1 एप्रिल पासून तुम्ही लगेच झिरो लेवलचा क्लास सुरू करू शकता, कारण अजून आपल्याकडे 20 दिवस आहेत ना मार्चचे, 20 दिवस आहेत ना मार्चचे. आणि तुम्ही लेवल 4 पर्यंत पण गेल्या नाही गेल्या, एक्झाम तर देऊन बघायची.
हो.
दिली एक्झाम तर 29 तारखेला सर्टिफिकेशन करून घेऊ, आणि नाही केलं तर परत मे नंतर, 2 मे नंतर आपली बॅच सुरूच होणार आहे, बरोबर? 2 मे नंतर बॅच सुरूच होणार आहे आपली.
मग 2 मे नंतर ना जी बॅच सुरू होईल ते मध्ये आपलं आता जसं झूम मीटिंग वरती चालू आहे तशीच असणार आहे का ती?
तसंच असणार ते. त्याच्यामध्ये आता जसं मी हे प्रेझेंटेशन बनवलंय ना, हे प्रेझेंटेशन असं प्रेझेंटेशन समोर सांगतो तुम्हाला मी. पुढे जर मी गेलो तर बघा असे कॅल्क्युलेशन असतात, हे लगेच तुमच्याकडनं मी सोडून घेतो. इथं क्वेश्चन असतील तर ते क्वेश्चन पण विचारतो. जसं आता तुम्हाला मी सांगितलं होतं, आता फॉर एक्झाम्पल हे बघा, हे प्रेझेंटेशन असतं, इथं समोर तुम्हाला दिसत असतं, मी आता बोलतोय, मी पण दिसतोय, प्रेझेंटेशन पण दिसतंय, कॅल्क्युलेशन पण दिसतंय, ते सर्व तुमच्याकडनं हे बघा हे सॉल्व्ह करून घेतो. म्हणजे काय होतं, एक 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 गोष्ट तुमची काही क्वेश्चन आन्सर असतील, जसं आपण आता बोलतोय, या सर्व गोष्टी होतात, काय काळजी नका करू. तुम्हाला प्रेझेंट आता दिसत होतं तुम्हाला प्रेझेंटेशन, समोर प्रेझेंटेशन दिसतं आणि हे रेकॉर्डेड असतं. परत समजा तुम्ही आता क्लास केला, थोडाफार एखादी कन्सेप्ट काहीतरी मध्ये इंटरनेटचा प्रॉब्लेम आला, काहीतरी नेटवर्क इश्यू आला, काही कुठंतरी गावालाच गेल्या, तर पुन्हा परत ते रेकॉर्डेड तुम्हाला ऍपमध्ये भेटून जातं. ती आपली पुन्हा परत आपण मार्चची बॅच स्टार्ट करू. मार्चच्या बॅचमध्ये जसं आता 8 क्रॅश कोर्स येईल ना आपला, 8 डे फॉर, म्हणजे 8 level in 8 days, 8 level in 8 days, तर त्याच्यात त्या सर्व तुम्हाला व्हिडिओ अवेलेबल राहतील.
हां.
आणि तुम्ही मेंबर झाल्यानंतर तुम्हाला सप्टेंबरची बॅच पण एक्सेस करून देईल ना मी तुम्हाला, सप्टेंबरच्या बॅचमध्ये पण ऍड करेल, तिथं सर्व व्हिडिओ अवेलेबल राहतील, काही काळजी नाही. ओके, ठीक आहे ना?
Thank
okay, कोणाचा काही डाऊट आहे अजून? सायली ताई, शीतल ताई, हा बोला ना.
सर. सर, आता आपण व्हिडिओ जे येणार आहेत, तर झिरो लेवल असेल तर मग त्याचा पूर्ण सिलेबस लक्षात येईल का आमचं त्यामध्ये, का झिरो लेवलला किती घ्यायचे?
ओके ओके ओके, कसं असतं, हाच एक हो हो येतो, माझा आवाज येतोय शीतलताई?
हॅलो. हो.
म्हणूनच आपण लेवल वाईज सिलेबस बनवलेला आहे, बरोबर ना? जेव्हा तुम्ही आता जेव्हा शिकवाल म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी कुठला फॉर्म्युला, म्हणजे पहिलं म्हणजे झिरो लेवल म्हणजे विदाऊट फॉर्म्युला कॅल्क्युलेशन, परत सांगतो. आणि ही ब्रेनची जिम आहे. फॉर एक्झाम्पल मी असं सांगतो, जर आपण सुरुवातीला जिमला गेलो तर आपण वॉर्मअप करतो, एक्सरसाइज करतो, योगा करतो, स्ट्रेचिंग करतो, सूर्यनमस्कार करतो, हे सर्व म्हणजे झिरो लेवल, लक्षात राहू द्या.
म्हणजे खऱ्या अर्थाने पुढे जिम करायची मला, तर त्याच्या आधी सूर्यनमस्कार करतोय, स्ट्रेचिंग करतोय, प्राणायाम करतोय, कुलिंग करतोय, बॉडीला वॉर्म करतोय, हे म्हणजे झिरो लेवल. आणि झिरो लेवलचं जरी मुलं शिकले आणि झिरो लेवलचे जरी तुम्ही 10 कॅल्क्युलेशनची मुलांना प्रॅक्टिस करून घेतली, बघा तुम्ही नॅशनलला तुम्ही होते ना, होते ना तुम्ही नॅशनलला, मी विचारत होतो ना, मुलं सांगत होते ना आन्सर. त्या मुलांना मी तर पहिल्यांदाच भेटलो, त्यांच्या टीचर त्यांना शिकवत होत्या, मी थोडी होतो त्यांना शिकवायला. पण ब्रेन ट्रेनचे मुलं आले एक समोर, त्यांना क्वेश्चन केला की ते उत्तर देतात. तुम्ही होतात स्वतः तो तुम्ही होतात, तुम्ही बघायला त्या लेवलचं तुमचे मुलं ट्रेन होतात, कारण मुलं जनरेशन स्मार्ट आहे. तुम्हाला बघा इकडे लक्ष द्या, तुम्हाला काय सचिन तेंडुलकर नाही बनायचं, परत सांगतो मी तुम्हाला. तुम्ही सचिन तेंडुलकरच्या नादात गेले ना तर मग तुम्ही आचरेकर गुरुजी नाही बनवू शकत. इकडे लक्ष द्या, आपल्याला काय करायचे, आचरेकर गुरुजी बनायचे आणि सचिन तेंडुलकर सारखे आपल्याला स्टुडंट बनवायचे. सांगण्याचा उद्देश हा की तुम्ही सेंचुरी ना मारायच्या नादात नका लावू. तुम्ही काय करा, कन्सेप्ट शिका, कन्सेप्ट मुलांवर अप्लाय करा, सचिन तेंडुलकर आपोआप तयार होतील. पण तुम्ही म्हणाल नाही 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 नाही, मला ते सर्व डोळे बंद करून दिसलंच पाहिजे, मला हजाराचं कॅल्क्युलेशन दिसलं पाहिजे, युनिट रॉड बी दिसला पाहिजे आणि 10चा रॉड पण दिसला पाहिजे, मग सरांना दिसतो तर मला का नाही शिकत? तर त्यासाठी माझं गेल्या 15 वर्षाचं तप आहे, 15 ते 20 हजार विद्यार्थ्यांना शिकवल्याचं तप आहे. तुम्ही पण तिथं जाल, तुम्ही पण एक्सपर्ट व्हाल. तुम्ही उलट माझ्यापेक्षा जास्त स्मार्ट आहेत, तुम्ही हुशार आहेत, तुम्ही करंट एज्युकेशन सिस्टमचे आहेत. मी तर दहावी नापास असलेला स्टुडंट आहे, मी पण दरवेळेस सांगितलंय. तरी पण तुम्ही लवकर एक्सपर्ट व्हाल, कारण तुम्ही करंटली एज्युकेशनमध्ये तुम्ही स्ट्रॉंगली काही ना काही काम करतायत. ओके, मला तर हे सर्व शिकायला 15 वर्ष मला एक्सपर्ट बनायला लागले. तुम्हाला 15 वर्ष नाही जाणार, तुम्हाला 1.5 वर्षात तुम्ही एक्सपर्ट बनवता. ओके ना, कारण मी 15 वर्षाचा अनुभव तुम्हाला सर्व सांगत असतो. उद्देश आहे अबॅकस आणि वेदिक मॅथमध्ये. हा रुबिक क्यूब मध्ये पण मी शिकतोय, काही टॉईज माझे झालेत, मी काही टॉईज, कारण त्याच्यामध्ये काय असतं, अल्गोरिदम तयार करणं, स्वतःचे अल्गोरिदम बनवणं, ते तयार करून तुम्हाला सर्व शिकवणं, नंतर मुलं आपोआप फास्ट करतात. पण सिस्टम शिकायची, how to happen, हे का होतं, हे का होणार आहे, हे शिकवलं की थोडंसं सोपं होऊन जातं. ओके, सो thank you. मला वाटतं काही कोणाचे डाऊट नसतील. I hope रेकॉर्डिंग तुम्हाला.
आणि सर, अजून अजून एक की जर सपोज ह्या वीक मध्ये आम्ही रेकॉर्डेड क्लासेस घेतले क्लास जॉईन करून, तर मग मुलांना देण्यासाठी बुक्स आणि टूल भेटेल का लगेचच?
काय बोला बोला शीतल. हा, ओके, काही प्रॉब्लेम नाही ताई. हे बघा रे, आपल्या काही ताईंचं आहे ना, काही ताईंनी सर्टिफिकेशन पण घ्यायला आल्या. आता समजा नागपूरच्या ताई मला आता इथं होत्या, तर काही ताई सर्टिफिकेट पण नाही घ्यायला आल्या, त्या म्हणतात पोस्टाने पाठवून द्या, आमच्या किट बरोबर पाठवून द्या. पण त्यांनी 2-2 3-3 महिने आधीच क्लास सुरू करून दिले की मी सांगतो ना, तुम्ही 8 दिवसात 15 दिवसात क्लास सुरू करतात. पण तुम्हाला तर मी ऑलरेडी आधीचे पण लेक्चर दिलेत बघा, ते बघून तुम्हाला कॉन्फिडन्स आला असेल की मी शिकू शकतो.
हो, बघितलं. हो हो.
तुम्ही आता आपली भेट झाली होती घरी म्हणून मी दिले होते तुम्हाला, जसं राजश्री ताईंना पण दिले.
हो हो.
तर काय होतं की ते प्रामाणिकपणे बघितले ना, सिस्टम आहे ताई. मी काय बोललो तुम्हाला, माझा मार्ग आहे भाऊ म्हणून तुम्हाला रस्ता दाखवणं.
बरोबर.
पण त्या रस्त्यावर प्रामाणिकपणे मेहनत करणं, प्रॅक्टिस करणं हे तुम्हाला करावं लागेल. माझं काम आहे, मी कमी नाही पडणार, पण त्याच्यात तुमची पण कमी भासली नाही पाहिजे. म्हणजे प्रॅक्टिससाठी ड्रॉ करणं, स्वतःचे लगेच मी जे होमवर्क सांगत असतो ते टाकणं, देईल तुम्हाला सर्व होमवर्क वगैरे. एकदा ग्रुपमध्ये आल्यात की तुम्हाला तुमचा एक वेगळा ग्रुप करून टाकेल नवीन ताई लोकांचा. ते 4-5 जाई जेवढ्या असतील तेवढ्या. आता 4-5 दिसतात, 2-3 ताई येतील, काही ते ऐकून म्हणतील बघू आपण नंतर, तर जे होईल ते आपण करूया. ठीक आहे. हा, ओके. कोणाचा डाऊट आहे का?
Thank you.
Please last प्रश्न, डाऊट असेल तर बोलूया आणि मग बाय बाय करतो, कारण मला जेवण करून 9:30चा क्लास अड्रेस करायचा.
सर,
हा ताई बोला, जगताप ताई, प्रियंका ताई.
मी ॲक्चुअली ॲडव्होकेट आहे. हां, तर मी दोन्ही पण करू शकते.
हा ताई बोला ना. कुठं? इगतपुरी का? इगतपुरी,
अलिबाग.
अलिबाग. हा बोला ना.
हां, तर मी म्हणते की आपण ॲडव्होकेट असेल तर असं आहे ना, की अदर आपण क्लासेस वगैरे काही करू शकत नाही.
कोणी सांगितलं तुम्हाला असं?
प्रॅक्टिस.
कोणी सांगितलं असं?
जास्त रूलमध्ये आहे ॲडव्होकेट ॲक्टमध्ये. तसं काही प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही, असं काहीच नाही. तुम्हाला परत सांगतो, तुम्हाला काय करायचंय ना, तुम्ही बाइंडिंग नका करू.
हां.
ऍडव्होकेट ऍक्ट मध्ये काय आहे परत एकदा सांगतो तुम्हाला, की manipulation of the rules, manipulation of the rules तुम्हाला करता येणार नाही, असं त्याच्यामध्ये आहे. मॅनिप्युलेशन मीन्स फॉर एक्झाम्पल कसं असतं की जर पोलीस असतील तर पोलिसांना सोशल भान ठेवावं लागतं ड्युटीवर असताना, त्यांना सोशल भान ठेवावं लागतं. तसं आपल्यासारख्याला नसतं. तसं तुम्ही कायद्याचे तुम्ही विधितज्ञ आहात तर तुम्हाला सोशल भान ठेवावं लागतं. म्हणजे जसं तुम्ही म्हणतायत की मी आता जर मला सोशल काम करायचं असेल, तुम्हाला 500 मुलांना अवेअरनेस करायचं असेल तर अहो लोक welcome करतात. आणि पुन्हा परत ते सोशल काम केल्यानंतर त्यातून 100 स्टुडंट तुमच्याकडे आले तर कोण म्हणतं तुम्हाला नका शिकू असं? बाहेर 3000 घेताय आणि तुम्ही 1200 शिकवताय तर लोक तुम्हाला म्हणतील ताई तुम्ही सर्वात मोठं काम करतायत. जर बाहेर 4000 रुपये घेताय, तुमच्या अलिबागला 4-4 हजार रुपये घेतात आणि तुम्ही 2-2.5 हजारात शिकवतायत, 2200 2300 2400 शिकवतायत, लोक का नाही तुम्हाला हे करणार? हे बघा, शिक्षण आणि शिकवणं मला वाटतं कुठल्याच, आणि जर असेल तो कॉज मला पण सांगा, मला पण माहिती होईल. असा कुठलाही कॉज नाहीये.
नाही, सीनियर आमचे म्हणत होते म्हणून मी विचारलं.
तर हा हा नाही, असं काही नसतं, असं काही नसतं. आम्ही तर आमच्या प्रायव्हेट कंपनीत आहेत, आमचं तर एकदम प्रायव्हेट स्ट्रिक्टली आमचं अग्रीमेंट लेटर असतं की कंपनीच्या ब्रँड व्यतिरिक्त तुम्ही काहीच करणार नाही. तरी आम्हाला कंपनी आम्हाला मुभा देते की म्हणते जा करा, काय करायचं बिनधास्त करा, समाज कल्याण जे देशासाठी शिक्षण एज्युकेशन करा, असं काही नसतं. आपण त्याचा गैरफायदा नाही करायचा. म्हणजे उद्या मी काय म्हटलं तुम्हाला की उद्या कोणी तुम्हाला असं नको म्हणायला यार यांनी मला पैसे घेतले आणि शिकवलंच नाही, यांनी फक्त एक तर फक्त पैसे घेतले आणि काही शिकवलंच नाही, हे एलिगेशन नाही आला पाहिजे, हे नाही झालं पाहिजे. मग ते कोणासाठी, माझ्यासाठी पण आहे, शीतलताईंसाठी पण आहे, तुमच्यासाठी पण आहे, एलिगेशन नाही आले पाहिजे. आपण चांगलंच काम करणार, त्याच्यामुळे काही काळजी नका.
अगं तरी चेक करून घ्या, काय असलं तर मला पण दाखवा, मी पण तुम्हाला सांगेल. पण मला वाटतं आमच्याकडे काय, आमच्या योगिताई आहेत की यावलच्या ॲडव्होकेट, त्या पण त्यांच्याकडे चांगले 30-35 मुलं आहेत यावलला, काही प्रॉब्लेम नाही, असं नाही. अजून शिक्षणाला कोणालाच काही प्रॉब्लेम नसतो. थांबूया. हर्षदा पाटील ताई, हर्षदा पाटील ताई थांबू का? कोणाला काही बोलायचंय का? थांबू मी प्लीज, कारण मला हा जाऊ मी?
हा सर.
ओके. हर्षदा पाटील ताई सुरत का? सुरतच्या ताई का?
हो आहे की.
तुम्हाला बरं वेळ भेटला आज.
आहेत आहेत.
हा, खूप दिवसापासून वाट बघ.
<laughs> बाळाला घेत घेत ऐकायला लागले हे काय.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. ओके, चला बाय बाय. मी हा व्हिडिओ तुम्हाला टाकून देईल, व्यवस्थित समजून घ्या. ग्रुपमध्ये मी ज्या तुम्ही ज्या ग्रुपमध्ये आहेत त्या ग्रुपमध्ये मी पुढच्या सूचना टाकतो तुम्हाला, थोडा वेळाने टाकेल का पुन्हा मला आता जेवण करून एक क्लास करायचा आहे, त्याच्यानंतर मी सगळ्या सूचना टाकेल. ओके राजश्री ताई तुम्ही
सर, मी ते बोललेले तुम्ही ऑदर अबॅकस सोडून दुसरं आपलं हँडरायटिंग वगैरे काही सुरू करा.
ताई ऐका ना, आता आता माझी क्लोज करायची वेळ झाली, आता तुम्ही लेट आल्या, आपण बोलूया ना नंतर पुढच्या क्लासमध्ये. हा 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 ठीक.
ओके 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 ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
ओके.
बोल ना. हो हो हो, ओके ठीक आहे हा.